अन साखर वाटीत दासूज गेला जुबाळा जुजू रे जू. अन साखर वाटीत दासूज गेला जुबाळा जुजू रे जू. अन दुसऱ्या दिवशी बाई खंदली ननी हेल घाल त्या 12 याजनी. अन आतून बोलती राजाची राणी. अन झाला कृष्ण हा वंशाला धनी जुबाळा जुजू रे जू. अन झाला पुत्र हा वंशाला धनी जुबाळा जुजू रे जू. अन तिसऱ्या दिवशी बाई ती नस करती हाती घेऊन ग सोन्याची आरती. अन घडोघडीला चरण वंदती. अन हरी नामाचे सिमरन करती जुबाळा जुजू रे जू. अन चवथ्या दिवशी मग बाळाला सरी. अन दाग घडवावे नाना या परी. अन वाख्या बिंदले सोन्याची सरी. अन बलवा सोनार आपुल्या घरी र जुबाळा जुजू रे जू. अन पाचव्या दिवशी मग वाजला घंटा. अन पंच अमृत सोन्याच्या ताटा. अन आले बळीराम टाकिले पाटा. असे पंचांग वाचिता आनंद वाटा जुबाळा जुजू रे जू. अन सहाव्या दिवशी मग येण्या जाण्याला बहिणीचे गाव. अन आले दुर्जन मारिले जीव. अन आई बापाचे राखिले नाव जुबाळा जुजू रे जू. अन सातव्या दिवशी मग सटवीचा लिखा. अन कधी चुकेना ब्रह्म्याचा लेखा. अन 33 कोटी देव मारती हाका. असे माया जंजाळ रे संसार नका जुबाळा जुजू रे जू. अन आठव्या दिवशी ग ये तुझे बाळ. अशी गोपी गवळणी ग घेत्यासी आळ. अन बाळ श्रीकृष्ण गोकुळी खेळ जुबाळा जुजू रे जू.
अन नवव्या दिसी मग नवस केला. असा दहा या खंडीचा राजा जन्मला. अन चंद्र सूर्य हो दीप तो त्याला. अन धन्य मावलीला पुत्र हा झाला जुबाळा जुजू रे जू. अन धन्य मावलीला कृष्ण हा झाला जुबाळा जुजू रे जू. अन 10व्या दिवशी मग दावा म्या केला, चांगला पुत्र हा वंशाला येवा. अन माई बापाला पंढरी दावा जुबाळा जुजू रे जू. अन आई बापाला पंढरी दावा जुबाळा जुजू रे जू. अन 11व्या दिवशी मग 11वा ताट. अन उदबत्त्या जळती 360. अन सेजा फुलाची झाली घनदाट. असे कृष्ण खेळता आनंद दाट जुबाळा जुजू रे जू. अन 12व्या दिवशी मग पाळणा बांधिला. अन आई बापान.